akka Mahadevi कर्नाटकातील वीरशैव संप्रदायातील थोर संत आणि कवयित्री म्हणजे akka Mahadevi. आईवडिलांकडून तिला शिवभक्तीचं बाळकडू मिळालं. चेन्न मल्लिकार्जुनाला तिने आपलं सर्वस्व अर्पण केलं होतं. त्यामुळे कोणा मानवाशी विवाह करण्याची तिची इच्छा नव्हती. पण दिसायला सुंदर आणि वयाबरोबर खुलणारं लावण्य पाहता तत्कालीन राजा कौशिक तिच्या प्रेमात पडला. त्याने तिच्या वडिलांकडे तिला मागणीसुद्धा घातली. कौशिक शिवभक्त नसल्यामुळे त्यांनी नम्रपणे नकार दिला. कौशिकाने विवाहाचा हट्ट धरला, जीवे मारण्याची धमकीही दिली. आपल्यामुळे आपले आई-वडील अडचणीत येत आहेत पाहून महादेवीने तीन अटी घातल्या. शिवभक्ती, गुरुभक्ती आणि स्वेच्छेने राजाबरोबर संसार या तीन अटींचं उल्लंघन झाल्यास संसार त्याग करणार असं लेखी शिक्कामोर्तब करून घेतलं. कौशिकाने तिन्ही अटी मान्य केल्या, पण महादेवीच्या सौंदर्याला भुलून त्याच्याकडून प्रमाद घडला. अटींचं उल्लंघन झालं आणि महादेवीने संसार त्याग करून वैराग्याची वाट धरली. मनाविरुद्ध करावा लागलेला संसार तिच्यासाठी शिक्षाच होती. त्यातून ती मुक्त झाली. आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी बसवेश्वरांच्या भेटीसाठी निघाली. परंतु तिची आध्यात्मिक प्रगती पाहून बसवेश्वर या तरुण साध्वीपुढे नतमस्तक झाले आणि तुम्हाला भगवंताचा साक्षात्कार होईल अशी सद्भावना त्यांनी व्यक्त केली. चेन्न मल्लिकार्जुनाला भेटण्यासाठी ती श्री क्षेत्र शैलगिरीला जाण्यास निघाली. कौशिक राजाने आणि तिच्या मातापित्यांनी तिची मनधरणी केली, पण ती भोगाच्या आणि देहाच्या पलीकडे गेली होती. प्रभू चिंतनात, पूजा अर्चेत वेळ घालवू लागली. गिरिकंदरातून, नदी प्रवाहातून, घनघोर अरण्यातून ध्यानधारणा करू लागली. शिव आराधना करता करता दिव्य शरीर धारण करून कैलासाला गेली. महादेवाला समर्पित महादेवीचं जीवन म्हणजे अमर प्रेमाचा दिव्य संदेश आहे. अविरत कष्ट वेदना सहन केल्यावर त्यांना अखेरीस भगवंत दर्शनाचा लाभ झाला. योगांग त्रिविधी नामक ग्रंथामध्ये त्यांनी केलेलं आध्यात्मिक निरूपण सापडतं. कर्नाटकातील एक थोर स्त्री संत म्हणून संत akka Mahadevi यांचं नाव अक्षय आणि अजरामर राहील हे नक्की.